एकत्र येत आहेत, काय सांगाल?
येत्या 5 तारखेला जो महाराष्ट्रामध्ये मराठी माणसाचा मोर्चा मुंबईमध्ये होतोय, तो मोर्चा ऐतिहासिक मोर्चा असणार आहे. आम्हाला सगळ्यांना आनंद आहे की उद्धव ठाकरे साहेब आणि राज ठाकरे साहेब मराठीच्या अस्मितेसाठी आणि हिंदी सक्ती विरोधात एकत्र आल्यामुळे एक वेगळा आनंद प्रत्येक मराठी माणसाच्या मनात आहे आणि हा मोर्चा भूतो न भविष्य असा मोर्चा मुंबईमध्ये ठरेल अशी अपेक्षा प्रत्येक मराठी माणसाला आहे.
इकडनं काही प्रयत्न करा.
आम्ही उद्धव साहेबांचं एक पत्र आहे, जे पत्र उद्धव साहेबांनी सर्व मराठी माणसांसाठी लिहिलेलं आहे. ते सर्व डोंबिवलीतले प्रतिष्ठित लोक, डॉक्टर्स, वकील्स आणि सर्व मराठी कलाकार, आपल्याला माहिती आहे की डोंबिवलीमध्ये मोठ्या प्रमाणात मराठी कलाकार देखील राहतात, त्या सर्वांना आम्ही आमचं पत्र पोहोचवणार आहे आणि मोठी लोक डोंबिवलीतून मोठ्या प्रमाणात लोक या मोर्चासाठी सहभागी होतील अशी अपेक्षा आम्हाला आहे.
त्यांनी केलंय का?
आम्ही राजू पाटलांना आवाहन करू की आमच्याबरोबर एकत्र आपण मुंबईला लोकलमधनं जाऊया आणि या मोर्चामध्ये सहभागी होऊया.